नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmat न्यूजच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. आता आपण आहोत Ambernathच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये. प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपच्या तिकिटावर अनिलदादा गायकवाड हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अनिल गायकवाड यांची ओळख सांगायची झाली तर ते एबीसी केबलचे संचालक आहेत. सामाजिक कार्यात त्यांचं मोठं योगदान आहे आणि ते स्वतः साईभक्त देखील आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक उपक्रम ते आपल्या माध्यमातून राबवत असतात. निवडणुकीच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अनिलजी, आपलं या मुलाखतीत मनापासून स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताय, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे सामाजिक कार्यात आपलं मोठं योगदान आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक उपक्रम देखील राबवत असता. आता निवडणुकीच्या माध्यमातून कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाताय?
नमस्कार, मी अनिल गायकवाड, वार्ड क्रमांक दहामधून, वार्ड क्रमांक दहा ब मधून मी उमेदवार म्हणून बी जे पीने मला तिकीट दिलेलं आहे. आणि तसेच वार्ड क्रमांक दहा अ मधून माझ्या मुलीला श्रद्धा जाधवला तिकीट दिलेलं आहे. आणि हे पॅनल सिस्टीम आहे, तर पॅनलमध्ये आम्ही दोघे उभे आहोत. आणि मुद्दा असा आहे की आतापर्यंत मी म्हणजे Ambernathमध्ये मोठ्या प्रमाणात समाजसेवा केलेली आहे, पण आता असं वाटतं की नाही, आता आपल्या विभागाकरता काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी आता ह्या निवडणुकीच्या रिंगणात आलेलो आहे.
दादा, वांद्रेपाड्यामधून तुम्ही निवडणूक लढवताय, मोठ्या प्रमाणात हा स्लम एरिया आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पाण्याचा प्रश्न जास्त लोकांना भेडसावतोय. विशेषतः महिला भगिनी ज्या आहेत आपल्या, यांना रात्री उशिरापर्यंत जागं राहावं लागतं, अशी इथल्या महिलांची तक्रार आहे. तर आपल्यासमोर काय नेमकं धोरण आहे की या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
हां, आता मी माझ्या या विभागात फिरतोय तर सगळ्यांच्या समस्या सेमच आहेत की पाण्याबद्दलच समस्या जास्त आहेत. तर माझा आता मी जर निवडून आलो तर नगरपालिकेत गेल्यानंतर पहिलं काम मी हेच करणार आहे की पाणी प्रश्न कसं मिटवता येईल, म्हणजे जेणेकरून आता जिथलं पाणी सोडलं जातं तर तिथे काही लोक पंप वगैरे लावून आपल्या आपल्या लोकांना पाणी पुरवत आहेत, त्यामुळं पाणी ह्या पट्ट्यापर्यंत येत नाही आहे, शेवटपर्यंत पोचत नाही.
शेवटपर्यंत पोचतच नाही पाणी.
तर त्याकरता आम्ही आता विच तो विषय घेतलेला आहे आणि तो विषय आम्ही बी जे पीच्या कार्यालयात बी कळवलेला आहे की आमच्या एरियामध्ये हा प्रश्न मोठा आहे, तर हा प्रश्न पहिला आपल्याला मिटवला पाहिजे. तर त्याकरता आम्ही एका महिन्यात या दोन महिन्याच्या आत आम्ही हा प्रश्न मिटवू. त्याकरता आम्ही स्वतः लक्ष घालून नगरपालिकेच्या माध्यमातून जिथून आपल्याला पाणी पुरवठा होतो तिथून सेपरेट लाईन टाकून घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
आणखीन एक मुद्दा आहे, या ठिकाणच्या शास्तीचा एक मुद्दा आहे, कारण की बऱ्याच लोकांची जुनी घरं आहेत, थोडासा स्लम एरिया आहे, त्यामुळे घरपट्टी थकलेली आहे, लोकांच्या मनात एक भीती आहे, शास्ती थकलेली आहे. तर ही शास्ती माफ व्हावी यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
हा मुद्दा मोठा आहे आणि त्याविषयी आम्ही विचार केलेला आहे, कारण हा जी आरच आलेला आहे ऑलरेडी, की म्हणजे आपल्या बी जे पीच्या सरकारमधनं हा जी आरच आलेला आहे की जी थकबाकी बाकी आहे आपली घरपट्टी आणि त्याच्यावर जो व्याज लागलेला आहे तो व्याज माफ करायचा, माफ केलेला आहे, पण तो जी आर इथं कोणी अजून मांडलेला नाही, लोकांपर्यंत पोहोचलेला नाही आहे.
हं. हं. व्याज लागलेला आहे. हं. लोकांपर्यंत पोहोचला नाही तो म्हणजे. हं.
तर तो विषय मी घेऊन सगळ्यांचं टॅक्स वगैरे आणि टॅक्सवर जो व्याज लागलेला आहे, टॅक्स तर भरायला लावणार आणि जो व्याज लागलेला आहे जो व्याज मी माफ करण्याचा पहिला प्रयत्न तो एक राहणार आहे माझा.
हं. बरोबर. माफ करा. आणखीन एक विषय इथला एक गंभीर प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अ, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे स्लम एरिया या ठिकाणी जास्त आहे आणि बऱ्याच लोकांच्या सातबाऱ्यावरती महाराष्ट्र शासन लागलेलं आहे. त्यामुळे लोकांच्या मनात कुठेतरी एक भीती आहे की आपलं घर काय अनधिकृत आहे का, मग आपल्याला विकासच करता येणार नाही का? मग हे महाराष्ट्र शासन जे सातबाऱ्यावर लागलेलं आहे ते काढण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
हो, हा विषय माझ्याकडं खूप म्हणजे जसं मी इलेक्शनला उभा राहिलो तर माझ्यासमोर हा विषय आलेला आहे. तर आता कसं आहे, केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीची आहे, राज्यात सरकार भारतीय जनता पार्टीची आहे आणि जर ह्या इथून समजा आमच्या नगराध्यक्षा तेजश्रीताई जर निवडून आल्या आणि आम्ही जरी निवडून आलो आणि तर मग आम्ही हा विषय घेऊ आणि आम्ही हा राज्यात केंद्रात हा विषय पुढे करू आणि सगळ्यांच्या घरांवर त्यांचा स्वतःचा नावाचा सातबारा लावण्याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
हं. अ, दादा, या हे हे तर महत्त्वाचे मुद्दे झालेच आपल्या प्रभागातले. याशिवाय आपल्या डोळ्यासमोर असे कुठले प्रकर्षाने मुद्दे आहेत की जे आपल्याला प्रभागातनं मार्गी लावायचे आहेत? आता आपण पाण्याचा विषय सांगितलात, शास्तीचा सांगितलात, महाराष्ट्र शासन हा सातबाऱ्यावरच्या नोंदीचा विषय सांगितलात. या पलीकडे अजून कोणते विषय आहेत आपल्याकडे?
विषय तर खूप आहेत. आता मी स्वतः या विभागात, माझा जन्म इथलाच आहे, पण मी अजून म्हणजे ह्या गोष्टीमध्ये नव्हतो राजकारणामध्ये, पण आता मी फिरतोय, मला भारतीय जनता पार्टीने जी जिम्मेदारी दिली आहे तर मी फिरतोय, तर खूप म्हणजे लोकांनी जे पूर्वी नगरसेवक होते, जे निवडून आले होते, त्या लोकांनी काहीही इथं काम केलेलं नाही आहे.
हं. हं. हं.
तर त्या दृष्टिकोनाने आता मी समजा ईस्टला बघतोय तर त्या ठिकाणी लोकांच्या सुधारणा चांगल्या प्रकारे झालेल्या आहेत, रस्ते, ड्रेनेज लाईन, तर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही इकडे सर्व कामं चांगल्या प्रकारे करण्याचा आमचा उद्दिष्ट असणार आहे.
हं. हं. दादा, आपला वांद्रापाडा परिसर जो आहे तो बहुभाषिक आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोक इथे राहतात, वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत, वेगवेगळ्या प्रांतातून आलेले लोक आहेत, नोकरी कामधंदा करतायत, काही मोलमजुरी करतायत, तरुण सुशिक्षित आहेत या वर्गातले. तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
बघा, माझ्या विभागामध्ये आता आपण बघितलं वांद्रापाडा, सुभाषवाडी आणि शास्त्रीनगर, गौतमनगर या विभागामध्ये कैकाडी समाज मोठ्या प्रमाणात आहे, टकारी समाज ही मोठ्या प्रमाणात आहे, कंजरभाट समाज मोठ्या प्रमाणात आहे, तर तमिळ आहे, मल्याळम आहेत, ख्रिश्चन समाज आहे, माझे मराठी बांधव आहेत. तर यांच्यामध्ये सगळ्यांचं शिक्षण वगैरे झालेलं आहे, पण नोकरीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर त्यांना नोकरी नाही आहे. तर आम्ही त्याविषयी तो विषय घेऊन रोजगार मेळावा लावून हे सगळ्या गोष्टी आम्ही वरपर्यंत कळवू आणि त्यांना सांगू की बाबा ह्यांना नोकरीबद्दल विचार करावा आणि त्यांना कुठे नोकरी लागेल का ह्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू.
लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय तुम्ही प्रचाराला जाताय तर?
कसं आहे, मी या विभागात केबलचा व्यवसाय करत आलो आज जवळजवळ पस्तीस वर्ष झाले आणि माझं सगळ्यांशी चांगलं घरोबा आहे.
हं.
म्हणजे मी एक घरातला मेंबरच आहे त्यांच्या.
हं.
म्हणजे जर आज टी व्ही नाही तर लोकांना करमत नाही आहे, इंटरनेट नाही तर ते काही त्यांच्या समस्या ते लोक सोडू शकत नाही आहेत.
बरोबर. हं. हं.
तर ह्या माध्यमातून मी त्यांचा एक घरातला मेंबर आहे सध्या, संपर्क आहे त्यांचा.
रोजचा संपर्क आहे तुमचा.
तर त्या दृष्टिकोनाने गेलो तर त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांची इच्छा आहे की असे सगळ्यांनी म्हणजे एकजुटीने असे सांगितले की नाही यावेळेस आम्हाला आमच्या दादालाच निवडून आणायचं आहे.
हं, हं. हं. हं.
लोक मला Ambernath मध्ये सगळे दादा नावाने ओळख, तर त्या
हो. नाही, मी मुलाखतीत पण आपला दादाच उल्लेख केलाय, कारण दादा म्हणूनच आपण सगळ्यांसमोर सुपरिचित आहात.
हो हो सगळ्यांसमोर आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनाने मग त्या सगळ्यांनी त्या ह्याच्यातनी जोर लावलेला आहे.
अच्छा.
म्हणजे प्रत्येकाने. आणि काय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की काही लोक बाहेरून येऊन म्हणजे इथून तीन गावं सोडल्यानंतर लोक येऊन इकडे उभी राहिलेली आहेत.
हं, हं.
म्हणजे त्यांनी ह्या एरियाला काय समजलं आहे.
हं.
आज आम्ही इकडे इतके मोठे झालेलो आहे, अख्ख्या Ambernath मध्ये आमचं नाव झालेलं आहे आणि मी त्या ह्या विभागाचाच आहे.
हं.
त्यानंतर आमचं गाव आहे, गावामधनं सॉक्सचे कारखाने आहेत, ते सॉक्सचे कारखाने अख्ख्या भारतामध्ये जातात आणि लोकांनी काय समजलं काय माहिती नाही की बाबा कोणी पण या आणि उभे राहावा, आम्ही निवडून येऊ.
हं. हं, हं. हं.
पण ते आम्हाला ह्यावेळेस सगळ्यांचं पुसून काढायचं आहे. त्या हिशोबाने सगळ्यांनी एकजूट दाखवलेली आहे, सगळे एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांनी एकजुटीने सांगितलं की नाही मतदान करायचं आहे म्हणून.
दादा, तुम्ही आत्ता म्हणालात की मी माझा जन्म इथे झालाय, माझं बालपण इथे गेलंय, तुम्ही इथले भूमिपुत्र आहात. मला सांगा की तुमचं लहानपण इथे गेलंय, या भूमीने तुम्हाला खूप काही दिलेलं आहे. तुम्हाला नेमकी समाजकार्याची आवड केव्हा निर्माण झाली?
मला म्हणजे माझं जरी मी बिझनेस करत होतो तरी माझं समाजकार्य चालूच होतं. माझं असं आहे की मी जे इन्कम, माझं जे बिझनेस आहे त्या बिझनेसमधनं जे इन्कम होतं त्यातनं मी दर महिन्याची ज्या इन्कममधनं वीस टक्के मी माझ्या बाजूला काढतो, त्याच्यातनं माझं समाजसेवा चालूच असतं. आणि मी आता जे मध्यंतरी badlapur ला शिंदे मॅटर झालं त्या अक्षय शिंदे प्र प्रकरण.
अक्षय शिंदे प्रकरण.
तर त्या प्रकरणानंतर असं मनाला वाटलं की नाही, काहीतरी आपलं करणं आहे. तर मी जवळजवळ Ambernath तालुक्यातील आणि माथेरानपर्यंत चौतीस शाळेमध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे, त्यांना मॉनिटर वगैरे सुद्धा लावून दिलेला आहे आणि त्याच्याने खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे.
हं. हं. हं, हं. हो. हो.
आणि त्याच्यानंतर कोरोनामध्ये आम्ही स्वतः लोकांना ऑनलाईन इंटरनेटची गरज होती, तर आम्ही स्वतः ऑनलाईन सगळ्यांना काम करायला मदत केली.
हं.
त्यावेळेस कोणाकडे पैसे होते नव्हते, पण सगळ्यांचे पॅकेज ॲक्टिवेट करून ठेवले होते आम्ही. हां, त्यांनी पैसे नंतर दिले आम्हाला, पण सगळ्यांचे त्यावेळेस अडचण होती, तर ती आम्ही पूर्ण केलेली आहे.
हं. हं.
त्यावेळेस लोकांना काही मेडिकल किट होत्या, त्या आम्ही बनवून ठेवल्या होत्या ऑफिसमध्ये.
हं. हं.
कोणाला आम्हाला असं वाटलं की बाबा ह्याला काहीतरी खोकला आहे, ताप आहे, तर आम्ही त्या किट त्यांच्यापर्यंत पोचवायचो स्वतः.
हं. पोहोचवत होतं, बरोबर. हं.
हां, त्याच्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करत करत आम्ही सगळ्यांना त्यामधनं मोकळं पण केलेलं आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी ह्या विभागातून मोठा झालो, सुरुवातीपासून मेहनत करत करत आलो आणि तेच माझ्या विभागातील सर्व तरुण मंडळींना जे शिक्षण घेतलं आहे त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हीही शून्यातनं चालू करा आणि घाबरू नका की स म्हणजे काय बोलतात त्याला, हिंदीमध्ये एक म्हण आहे की सबर का सबर का फल मीठा होता है.
हं. हं. फल मीठा होता है. हां.
तर तुम्ही सबर करा, तुम्ही मेहनत करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल.
हं. हं.
आणि मी ते फळ आता मला भेटलेलं आहे आणि त्यातलं मी वीस टक्के बाजूला काढून त्यातनं समाजसेवा करत आले.
हं. दादा, तुम्ही साई भक्त आहात. आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. तुम्ही साई पालखीचं आयोजन करता, साई भंडारा करता आणि लोकांना साईंच्या दर्शनासाठी सुद्धा पाठवता, भाविकांना बसेस भरून पाठवता. म्हणजे राजकारणात येण्या आधीपासून आपले हे उपक्रम सुरू आहेत. तर या निमित्तानं जाता जाता साईंच्या चरणी काय प्रार्थना कराल?
साईच्या चरणी प्रार्थना करायला माझी प्रार्थना रोजच चालू असते, मग वेगळं काय प्रार्थना करणार.
हां. हां.
आणि माझा एकच उद्देश राहणार आहे की ह्याच्या पहिलेही मी खूप लोकांना शिर्डीला घेऊन गेलेलो आहे आणि मी स्वतः महिन्यातून एकदा शिर्डीला जातोच.
हं. हं.
तर आता जाताना मी असा विचार केला आहे की जर मी निवडून आलो आणि नाही जरी आलो तरी पण मी पूर्वी ह्याच्या पूर्वी बसेस बसेस भरून आम्ही गेलेलो शिर्डीला, पण ह्याच्यानंतरही मी आता सगळ्यांना दर महिन्याला शिर्डीला एक ट्रिप काढणार म्हणजे काढणार.
हं. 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 हं.
आणि माझ्या विभागातील या माझ्या आजूबाजूतील जेवढे साई भक्त म्हणजे ज्यांचं वय चाळीसच्या पुढं आहे त्यांना मी घेऊन जाणार शिर्डीला.
हं, हं.
म्हणजे दरवेळेस चाळीस चाळीस लोकांना तरी घेऊन जाणार.
अच्छा. नक्कीच खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते अनिल दादा गायकवाड, ज्यांनी विकासाचे मुद्दे तर सांगितलेच, प्लस साईंच्या चरणी प्रार्थना सुद्धा केलेली आहे. मी विजयी होईन नाही होईन हा भाग वेगळा, पण माझी सेवा अविरत सुरूच ठेवेन असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. दादा, आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल आपल्या खूप खूप धन्यवाद आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.